नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सद्गुणांचा वापर. एखादा मुद्दा डोक्यात घुसतो आणि विचार चालू होतात. खरंच आपण किती नियम पाळतो जे पाळलेच पाहिजेत असे? म्हणजे खरं बोलावं, मोठ्यांचा आदर करावा, परस्त्री माते समान मानावी, नेहमी नम्र असावं, सभ्य असावं, प्रामाणिक असावं. ज्याच्याकडे हे गुण आहेत तो सद्गुणांचा पुतळाच म्हणावा लागेल. अनेक जणांकडे यातले सद्गुण असतातही, कितीकांच्या नावावरही असतात. अमुक कधी खोटं बोलणार नाही, अमुक अत्यंत नम्र आहे, अमुक कष्टाळू आहे. तर चांगला समाज घडवण्यासाठी सद्गुण असायलाच हवेत. पण किती प्रमाणात हे सद्गुण वापरले जातात? किती टक्के माणूस सद्गुणी असतो? तो शंभर टक्के असेल का? बहुतेक नाहीच. अपवादाला सुद्धा कोणी शंभर टक्के नसावा. तर काय, खरं बोलणं हा अत्यंत आवश्यक गुण आहे. मोठी माणसं, आपले गुरु, साधू संत यांनी त्यावर भर दिलाय. सत्य तेच बोला, सत्याने वागा. पण अनेक वेळा खोटं बोलावं लागतं. खोटं बोलूनही ही गोष्ट कितीही खरी असली तरी तिचा वापर होत नाही. आपण मनापासून खऱ्याचा स्वीकार केलेला असतो, म्हणून आपण नेहमी खऱ्याच्या बाजूने असायला हवं. याचा अर्थ आपण थोडेही खोटे नसावं असा नाही. माणूस खूप जास्त सत्यता आणि वास्तवता सहन करू शकत नाही. त्याला स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी थोडे खोटे हवे असते. किती? जेवढे भाजीत मीठ तेवढंच. टक्केवारी केली तर खोटे कधीही तेहतीस टक्क्याच्या वर नसावे. खोट्याला पासिंगचे मार्क नसावेत असं म्हटलंय कोणीतरी. तसा एक गुण मोठ्यांचं ऐकावं. मोठे लोक अनुभवी असतात, ते भल्यासाठी सांगतात. त्यांनी काही व्यावहारिक मुद्दे सांगितले तर जरूर ऐकावे. हे खरं असलं तरी शंभर टक्के खरं आहे का? मोठी माणसं मुलांवर जेव्हा सक्तीचे निर्णय लादतात, जसे शिक्षणात तू अमुक एका शाखेचं शिक्षण घे, तू अमुक हो, त्यावेळी त्याचा कल पाहिला न जाता त्याची कुवत विचारात न घेता, त्याची गती, त्याची आवड कशात आहे याचा विचार न करता जर मुलावर सक्ती केली तर त्याचे ऐकले जाईल का? असेच आणखी काही निर्णय असतात. <clears throat> मोठ्यांशी नाही जुळत त्यावेळी त्यांचं शंभर टक्के ऐकावं हे विधान फेल जातं. नम्र असावं या सद्गुणाची शंभर टक्के आवश्यकता आहे. नम्र असावं म्हणजे अहमपणा नसावा, गर्व नसावा, कुठलीही प्रतिक्रिया चांगल्या भाषेत द्यावी, नोकराला सुद्धा दुखवू नये. पण याचा अर्थ कुणी आपण कमकुवत आहोत असा लावील तर डोळे वटारायचं सामर्थ्य आपल्यात आहे हेही दाखवायची वेळ येते. मग नम्रपणा किती टक्के वापरला जावा? शंभर टक्के बजावणी होतच नाही. परस्त्री माते समान मानावी हे तर शंभर टक्के पाळता येणारं आहे, कारण त्याला कोणतीच बाजू नाही की त्यामुळे एक टक्का सुद्धा कमी व्हावा. पण त्याचा त्याचं सर्रास उल्लंघ उल्लंघन होताना दिसतं. आणि टक्केवारीच करायची झाली तर ती नीत नीच पातळी गाठते. आता माणुसकी हा गुण माणसांजवळ हवाच. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावं, यात तर गैर असण्याचं काहीच कारण नाही. हा तर खरा धर्म आहे. पण माणूस मुळात स्वार्थी आहे. तो स्वार्थापुढे माणुसकी सोडून देतो. काहींच्या जवळ माणुसकी असते, ते माणसांवर उपकार करतात. जेव्हा उपकाराची फेड अपकाराने होते तेव्हा माणुसकीवर विश्वास राहत नाही आणि शेवटी त्याचीही टक्केवारी घसरते. माणसांनी सभ्य असावं, प्रामाणिक असावं हे मात्र शंभर टक्के लोकांना पटतं. म्हणून लोक शंभर टक्के सभ्यतेचा मुखवटा घालूनच फिरतात. सभ्यपणाला समाज स्वीकारतो. ज्या लोकांना समाजात आपलं बस्तान बसवायचं असतं, लोकांच्या मनावर राज्य करायचं असतं, त्या लोकांना सभ्यतेचे मुखवटे घालणं भाग असतं. मुखवटे घालण्यात हे लोक तरबेज असतात. सभ्यपणा त्यांच्याकडे नसतो, पण सभ्य असणं ही गोष्ट समाजात वावरायला सोपी असते. सभ्यपणाला सगळीकडे शिरकाव मिळतो. म्हणून एखादी व्यक्ती सभ्य दिसली तरी ती असेलच असं नाही, त्यात टक्का घसरलेलाच असतो. असं म्हटलेलंच आहे, जशी वेळ तशी मती आणि जशी गरज तशी कृती, हेच खरं. माणूस त्याचा स्वभाव, त्याचे उपजत गुण, त्याच्यावरचे संस्कार, भोवतालच्या परिस्थितीचा पगडा या सगळ्यातून घडत असतो. तो माणूस आहे हे शंभर टक्के असतं, पण त्याच्याकडून शंभर टक्क्याची अपेक्षा कोणीच करत नाही.